मकर राशीच्या जातकांनो, आज आपण एक असा प्रवास सुरू करतोय जिथे तुमच्या कर्माचं फळ, ग्रहांची कृपा आणि नियतीची साथ या तिन्हींचा संगम आपल्याला दिसणार आहे. ऑगस्ट 2025 हा महिना केवळ कालगणनेतील एक टप्पा नाही, तर तुमच्या जीवनातील नवी दारे उघडणारा एक महत्त्वाचा अध्याय ठरणार आहे. चला तर मग सुरुवात करूया या आध्यात्मिक प्रवासाची. अध्यात्म, नातेसंबंध, आरोग्य, धन आणि आत्मशोध यांचं सखोल विश्लेषण करून. ग्रहस्थिती आणि मकर राशीचं स्थान. शनी स्वराशीमध्ये असल्यामुळे कर्माचे फळ देणारा काळ आहे, पण प्रयत्नांना साथ देणार. बुध सिंह राशीत आहे, संवाद कौशल्य वाढणार, नवीन संधी मिळतील. सूर्य, शुक्र, मंगळ सिंह व कन्या राशीत फिरती असल्यामुळे आयुष्यात रोषणाई आणि स्पर्धा दोन्ही वाढणार. राहू केतूचा प्रभाव, अंतर्मनात द्वंद्व निर्माण होईल, पण योग्य निर्णय असतील. पहिला आठवडा 1 ते 7 ऑगस्ट. महत्त्वाचे बिंदू. 2 ऑगस्टमध्ये शुक्र सिंह राशीत, सौंदर्य, प्रसिद्धी, क्रिएटिव्ह फील्डमध्ये यश मिळेल. 4 ऑगस्टला चंद्र मकर राशीत असल्यामुळे मन भावूक राहील, आत्मविश्वासात वाढ होईल. व्यावसायिक जीवनामध्ये नवीन करार, कामाच्या संधी मिळतील. शत्रूपासून सावध राहा, बदनामी होऊ शकते. प्रेम व नातेसंबंधांमध्ये प्रिय व्यक्तींबरोबर संवाद वाढेल. काहींना जुना प्रियकर परत मिळेल. आरोग्यामध्ये या आठवड्यात कंबर, गुडघ्याचे त्रास, मानसिक थकवा जाणवेल. नीट झोप घेणे अत्यंत गरजेचे आहे. आठवडा 8 ते 14 ऑगस्ट. महत्त्वाचे बिंदू. 10 ऑगस्ट रोजी सिंह राशीमध्ये चंद्र आहे, त्यामुळे सर्जनशील कामांमध्ये ऊर्जा राहील. 11 ऑगस्टमध्ये मंगळ कर्क राशीत असल्यामुळे विवाह विरोध, वैचारिक मतभेद उद्भवू शकतात. वैवाहिक जीवनामध्ये वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळेल, नात्यात स्पष्टता येईल. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन जबाबदाऱ्या, इंटरव्ह्यू, प्रमोशनसाठी योग्य काळ. उपाय: गणपती मंदिरात दुर्वा व नैवेद्य अर्पण करा. दुसरा आठवडा 15 ते 21 ऑगस्ट. महत्त्वाचे बिंदू. 15 ऑगस्टमध्ये स्वातंत्र्य दिन चंद्र कन्या राशीत आहे, त्यामुळे आध्यात्मिक प्रवृत्ती वाढेल. 18 ऑगस्ट रोजी सूर्य कन्या राशीत प्रवेश केल्यामुळे कुटुंबात सन्मान वाढेल. आर्थिक बाबतीत गुंतवणुकीचा योग्य काळ, शेअर मार्केटमध्ये फायदा होईल, उत्पन्नात वाढ होईल. विद्यार्थी वर्गांसाठी अभ्यासात गती येईल, स्कॉलरशिपमध्ये अर्ज करा. महिलांसाठी या आठवड्यात माहेरच्या मंडळीशी संबंध सुधारतील. गरोदर स्त्रियांनी विशेष काळजी घ्यावी.
चौथा आठवडा 22 ते 31 ऑगस्ट. महत्त्वाचे बिंदू: 26 ऑगस्ट रोजी चंद्र तुला राशीत असल्यामुळे सामाजिक प्रसार होईल. 29 ऑगस्टमध्ये बुध कन्या राशीत असल्यामुळे अत्यंत शुभ काळ आहे. व्यवसायामध्ये एखादी महत्त्वाची डील फायनल होईल. जुन्या क्लायंटकडून ऑर्डर मिळतील. प्रवासामध्ये नाशिक, तुळजापूर, शिर्डीसारखे तीर्थक्षेत्रांचा प्रवास घडेल. उपाय तुमच्यासाठी: शनिवारी काळ्या कुत्र्याला पोळी द्या. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये एकतर्फी प्रेम संपून नवा सहचर मिळू शकतो. विवाहासाठी घरच्यांची संमती, एखादं स्थळ परत येईल. नवविवाहितांसाठी हनीमून किंवा सहलीची शक्यता. लग्नाआधी मनशांती आणि संवाद आवश्यक आहे. कुटुंब, सासर व माहेर. माहेरी भांडणं मिटणार, भावंडांची मदत मिळेल. सासरच्या लोकांशी भावनिक संवाद वाढेल. एखादी मोठी आर्थिक मदत सासरकडून मिळू शकते. वृद्ध आई-वडिलांना भावनिक आधार द्या. नोकरी व बिझनेससाठी सरकारी नोकरीत पदोन्नती योग. सहकारी हे तुमचे शत्रू बनू शकतात, सतर्क रहा. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी अनुकूल वेळ आहे. डिजिटल बिझनेस करणाऱ्यांना विदेशी क्लायंट मिळतील. आरोग्य: थकवा, रक्तदाब व पाचनसंस्थेचे त्रास. झोपेच्या वेळा सुधारल्यास मानसिक शांतता मिळेल. सकाळी सूर्यनमस्कार किंवा रामरक्षा म्हणणे उपयुक्त ठरणार. उपाय, मंत्र व यंत्र. दिवस उपाय मंत्र: सोमवार शिवपिंडीवर दूध वाहा, ओम नमः शिवाय म्हणा. मंगळवारी हनुमान चालिसा, ओम अंजनी पुत्राय नमः याचा जप करा. गुरुवारी पिवळ्या फळांचं दान करा आणि ओम बृं बृहस्पतये नमः याचा जप करा. शनिवारी काळं वस्त्र दान करा, ओम शनैश्चराय नमः याचा जप करा. आध्यात्मिक प्रगती व गुरु मार्गदर्शन. एखादा गुरु किंवा आध्यात्मिक व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करू शकते. स्वप्नांमध्ये मार्गदर्शन मिळण्याची शक्यता. मंत्रजप, दत्तगुरू उपासना शुभ ठरतील. मकर राशीचे तुम्ही, ज्यांचं जीवन अनेकदा तपश्चर्या, मेहनत आणि जबाबदाऱ्या यांनी व्यापलेलं असतं. पण आता काळ बदलतोय. नियती म्हणते, तू थांब, विश्रांती घे आणि तुला आता दिलं जाणार आहे तुझं खरं बक्षीस. श्रद्धा ठेवा, कारण देवाचं वेळेवर देणं हे उशिराचं नाही, योग्य वेळेचं असतं. श्री स्वामी समर्थ.